नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya news चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर सन्माननीय लातूरचे सन्माननीय आमदार अमित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर महानगरपालिका निवडणुकीनंतर या ठिकाणी परत एकदा लातूर जिल्हा परिषदेवरती काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकलेला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सन्माननीय आमदार अमित सत्कार करण्यासाठी सकाळपासून रांगा लागलेल्या आहेत. अमित भैयांच्या नेतृत्वाखाली परत एकदा लातूर जिल्हा परिषद काँग्रेस पक्ष झेंडा फडकलेला आहे. साहेब, लातूर महानगरपालिकेवरती काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकल्यानंतर परत एकदा आपल्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्हा परिषद काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकलेला आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया, काय भावना आहेत?
मतदारांचे मी कोटी कोटी आभार व्यक्त करतो की काँग्रेसला त्यांनी लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भरभरून प्रेम दिलं आणि सर्वाधिक जागा काँग्रेस पक्षाच्या निवडून दिल्या, त्यामुळं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि जिल्ह्याची अशीच अविरत सेवा काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरू राहील.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण जे आहेत त्यांनी विलास देशमुख साहेबांबद्दल खूप मोठं वक्तव्य केलं होतं. त्याचा फटका आणि त्याचा विशेष म्हणजे देशमुख साहेबांच्या कार्याविषयी लातूरकरांचे प्रेम दाखवून दिलं आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की राजकारणामध्ये अशी वक्तव्य कोणीच करू नयेत, त्यामुळं त्या वक्तव्याचा नफा होतो का तोटा होतो मला माहिती नाही, पण निकाल तुमच्या पुढे आहे.
साहेब, आता Maharashtra तील फक्त दोन जिल्हा परिषद, एक सगळ्यात मोठी आपली लातूर कोल्हापूर जिल्हा फडकलेला आहे. कसं आव्हान असणार आहे पुढचं, सत्ता केंद्रात राज्यात आव्हान बघतं का आपण या पक्षाचं?
आम्ही काम करत राहणार आणि संविधानानं जो अधिकार दिला आहे आमच्या सगळ्याच नवनिर्वाचित सदस्यांना, त्या अधिकाराचा सदुपयोग जनसेवेसाठी ते सगळे करतील.
हे होते सन्मान.
अमित भैयांचा, अमित भैयांचा, काँग्रेस पक्षाचा.